मला ठाऊक आहे की तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करता. माझे उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी तुम्ही दिवस रात्र परिश्रम करत आहात. माझे भविष्य देशाच्या मजबूत लोकशाही जोडलेले आहे. यासाठी मी तुम्हाला एक संकल्प करायला लावणार आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026 मध्ये तुम्ही तुमचे अनमोल मत द्यायला जरूर जायचे आहे. मला विश्वास आहे की तुम्ही हा संकल्प निश्चित पूर्ण कराल.
आम्ही असा संकल्प करतो की आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून आपल्या देशाच्या लोकशाही परंपरेचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणात निवडणुकांचे पावित्र्य राखू. या निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. तसेच आमच्या कुटुंबातील सर्व मतदार, शेजारी व मित्रपरिवार यांना देखील मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करू.
नमस्कार, माझे नाव श्रुती महेश निंबाळकर आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राहू. मी इयत्ता चौथी शिकत आहे. प्रिय आई बाबा, मला ठाऊक आहे की तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करता. माझे उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी तुम्ही दिवस रात्र परिश्रम करता आहात. माझे भविष्य देशाला मजबूत लोकशाही जोडलेले आहेत. यासाठी मी तुम्हाला एक संकल्प करायला लावणार आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026मध्ये तुम्ही तुमचे अनमोल मत द्याल जरूर जायचे आहे. मला विश्वास आहे की तुम्ही हा संकल्प निश्चित पूर्ण कराल.
माझे नाव मयुरेश नितीन कदम, इयत्ता चौथी. प्रिय आई बाबा, मला ठाऊक आहे की तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करतात. माझे उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी तुम्ही दिवस रात्र परिश्रम करत आहात. माझे भविष्य देशाच्या मजबूत लोकशाही जोडलेले आहे. यासाठी मी तुम्हाला एक संकल्प करायला लावणार आहे. जि.प. पं. स. सार्वत्रिक निवडणूक 2026 मध्ये तुम्ही तुमचे अनमोल मत घ्याल जरूर जायचे आहे. मला विश्वास आहे की तुम्ही हा संकल्प निश्चित पूर्ण कराल.
नमस्कार, माझे नाव इकरा शौकत शेख. मी इयत्ता चौथी
मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राहू. मी आज तुम्हाला एक संकल्पपत्र वाचून दाखवणार आहे. प्रिय आई बाबा, मला ठाऊक आहे की तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करता. माझे उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी तुम्ही दिवसरात्र परिश्रम करत आहात. माझे भविष्य देशाच्या मजबूत लोकशाहीशी जोडलेले आहे. यासाठी मी तुम्हाला एक संकल्प करायला लावणार आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026 मध्ये तुम्ही तुमचे अनमोल मत द्यायला जरूर यायचे आहे. मला विश्वास आहे की तुम्ही हा संकल्प निश्चित पूर्ण करणार. धन्यवाद.
माझे नाव आरुष यशवंत शिंदे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राऊत, इयत्ता चौथी अ. प्रिय आई बाबा, मला ठाऊक आहे की तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करता. माझे उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी तुम्ही दिवस रात्र परिश्रम करत आहात. माझे भविष्य देशाच्या मजबूत लोकशाहीत जोडलेले आहे. यासाठी मी तुम्हाला एक संकल्प करायला लावणार आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026 मध्ये तुम्ही तुमचे अनमोल मत द्यायला जरूर जरूर जायचे आहे. मला विश्वास आहे की तुम्ही हा संकल्प निश्चित पूर्ण करणार. धन्यवाद.
आहे की तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करता. माझे उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी तुम्ही दिवस रात्र परिश्रम करत आहात. माझे भविष्य देशाच्या मजबूत लोकशाहीस जोडलेले आहे. यासाठी मी तुम्हाला एक संकल्प करायला लावणार आहे. जिल्हा परिषद प्राथमिक सार्वत्रिक निवडणूक 2026 मध्ये तुम्ही तुमचे अनमोल मत घ्याल जरूर जायचे आहे. मला विश्वास आहे की तुम्ही हा संकल्प निश्चय पूर्ण करणार.